सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून धन्यवाद. आता इथे शांतता पाहिजे, आता केवळ शांतता पाहिजे. टाचणी पडली तरी आवाज झाला पाहिजे. सगळे खाली बसतायत. दादांनी सूचना दिल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. यानंतर या
Oh, sorry, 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 sorry.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे. पाहिजे तसा आवाज येत नाही. मराठ्यांच्या आरक्षणाची राजधानी अंतरवाली सराटीतून महाराष्ट्राच्या घराघरात आवाज पोहोचला पाहिजे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. थोडा थोडा बीस आवाज झाला. मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा लाख मराठा. लाख मराठा म्हटल्यानंतर कोटी मराठा म्हणायचंय. एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. भगवे झेंडे सोबत आणले असतील तर ते असे उंच धरायचे आहेत. हात उंचावून मराठ्यांचं काळीज, आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान आणि अभिमान मनोजदादा जरांगे पाटील यांचं अवघ्या काही क्षणांमध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आगमन होणार आहे. संपूर्ण देशाच्या आपली एकी दाखवायची आहे. कोण कोण आला? आणि यानंतर या सगळ्या बैठकीची सूत्र आपण दादांकडे देत आहोत. दादा जो आदेश आणि संदेश आपल्याला देतील त्याची आपण सगळे आतुरतेने वाट अजून.